मंडळी, आजचा विषय जरा हटके आहे, आरक्षणाचाच आहे, मात्र तरीही तो जरा वेगळा आहे. आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या वर्षभरापासून आंदोलन करत आहेत. आंदोलन तशी गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे, मात्र त्या आंदोलनाला खरी गती आली ती मागच्या वर्षभरापासूनच. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आढळत असताना त्यांच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांची याच नोंदींच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी केली आहे. त्यामुळे राज्यातील मराठा समाज आणि ओबीसी समाजातील नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद सुरू असल्याचंही दिसत आहे. आता हे आंदोलन भरकटलंय का? आंदोलनाच्या आड राजकीय डावपेच आखले जात आहेत का? जरांगे मागतायत ती आरक्षण पद्धत कायद्याच्या चौकटीत बसते का? हा भाग वेगळा. मात्र याच दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवला होता. वेळोवेळी प्रकाश आंबेडकर जरांगेंना सूचना किंवा सल्लेही दिल्याचं आपण पाहिलं आहे. मात्र आता त्याच प्रकाश आंबेडकरांनी आपला विचार बदलत जरांगे यांच्या विरुद्ध भूमिका घेतली आहे. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशावरून प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटलांना एक प्रकारे धक्का देत त्यांना विरोध केला आहे. जे प्रकाश आंबेडकर मराठा समाजासोबत लोकसभेला युतीची भाषा करत होते, ज्या प्रकाश आंबेडकरांनी मराठा समाजासाठी सरकारला धारेवर धरलं, तेच प्रकाश आंबेडकर आज जरांगे पाटलांच्या विरुद्ध उभे ठाकले आहेत. विशेष म्हणजे येत्या काळात ते ओबीसी आरक्षण बचाव आणि संविधान बचाव आंदोलन तयार करत असल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलं आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या या बदललेल्या भूमिकेमागची कारणं काय, त्यांना मराठा आरक्षण चुकीचं आहे असं अचानक लक्षात कसं आलं, हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती पुढे पाठवून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करत गेल्या वर्षभरापासून आंदोलन सुरू केलं आहे. कधी उपोषण तर कधी मोर्चे, कधी शांतता रॅलीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सरकारनेही त्यांच्या मागणीवर तसंच मराठा आरक्षणावर गंभीर असल्याचं वारंवार सांगत त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे राज्यातील मराठा आणि ओबीसी नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वादही झाल्याचं अवघ्या राज्यानं बघितलं. तसंच याचे पडसाद नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही मोठ्या प्रमाणात उमटले. दरम्यान या सर्व घडामोडींमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे वेळोवेळी मनोज जरांगे यांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी अनेक वेळा मनोज जरांगे यांना सल्ले देखील दिले. मात्र आता सगळे सोयरे या अध्यादेशावरून प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांच्या मागणीला थेट विरोध दर्शवला आहे. आता हे कसं सुरू झालं तर मागील आठवड्यात राज्य सरकारनं या अध्यादेशावर चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बहिष्कार टाकला होता. यानंतर सरकारकडून या संदर्भात महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीकाही करण्यात आली होती. याच दरम्यान वंचित बहुजन आघाडीनं आपल्या सोशल मीडियावर पोस्ट टाकत सगळे सोयरे अध्यादेशाला विरोध दर्शवला होता. आरक्षण हा सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी भारतीय संविधानाने दिलेला गंभीर सामाजिक कृती कार्यक्रम आहे, तो सरकारी कार्यक्रम नाही. त्यामुळे संविधानिक चौकटीने दिलेल्या मार्गदर्शक नियमांना छेद देऊन अध्यादेश काढता येत नाही. जात प्रमाणपत्रासाठी रक्ताच्या नातेवाईकांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जातात त्यात सोयरे ग्राह्य धरले जात नाही. सोयऱ्यांना आरक्षण ही मागणी असंवैधानिक आहे. सगळे सोयरे यांना आरक्षण ही मागणी फक्त ओबीसी विरोधातीलच नाही तर समस्त आरक्षणाच्या चौकटीला धक्का लावणारी बाब आहे. या मागणीनं आरक्षणाच्या मुख्य चौकटीलाच धक्का निर्माण होतो. वंचित बहुजन आघाडी समग्र आरक्षण बचावासाठी उभी आहे, म्हणूनच सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करावा असा ठराव वंचित बहुजन आघाडीनं मांडला आहे, असं वंचित आघाडीनं सोशल मीडियावर केलेल्या आपल्या पोस्टमध्ये लिहिलं होतं. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे यांच्यात लोकसभा निवडणुकीदरम्यान सोबत निवडणुका लढवण्याबाबत देखील चर्चा झाल्याचं पाहिलं. परंतु आता सगळे सोयरेच्या अध्यादेशावरून प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांच्या या भूमिकेला थेट विरोधच केला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेवर खुद्द जरांगे पाटलांनी संमती दिली. आता हा ट्विस्ट काय, तर आंबेडकरांच्या भूमिकेवर जरांगे म्हणाले, ते बरोबरच बोलले आहे, आम्ही ओबीसीतच आहोत, मराठा समाज हाच ओबीसीत आहे, कुणबी हा पण ओबीसीत आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे, ओबीसीमध्ये मराठ्यांचे हक्काचे आरक्षण आहे, त्यामुळे कोणालाही कोणताही धक्का लागत नाही, असे स्पष्ट मत जरांगेंनी व्यक्त करत ओबीसींच्या मागणीवर ठाम असल्याचं ठासून सांगितलं. जरांगेंची सहमती एक प्रकारे प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेला तिरकसपणे दिलेलं उत्तरच आहे. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेमागं अनेक राजकीय हेतू असल्याचं बोललं जात आहे, कारण लोकसभेत स्वतंत्रपणे लढून प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितला कुठंच यश मिळालं नाही, शिवाय ते स्वतः देखील निवडून येऊ शकले नाही. अशा परिस्थितीत आगामी विधानसभेत SC NT सह ओबीसी समाजाची वोट बँक मिळवण्यासाठी परिस्थिती ओळखून आंबेडकरांनी भूमिका बदलल्याचं दिसून येत आहे. कारण लोकसभेत त्यांनी मराठा समाजाला पाठिंबा देऊन बघितला, मात्र त्याचा फायदा वंचितला झाला नाही. कदाचित या जनयात्रेतून एक झालेला जनसमुदाय हा वंचितच्या विधानसभेच्या दृष्टीनं भूमिका बजावू शकतो. आता प्रकाश आंबेडकर यांच्या या यात्रेचं स्वरूप कसं असणार आहे, तर प्रकाश आंबेडकर यांनी 25 जुलैपासून आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याचं जाहीर केलं आहे. मुंबईच्या दादरमधील चैत्यभूमीपासून या यात्रेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना असा या यात्रेचा प्रवास असेल. 7 किंवा 8 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये या यात्रेचा समारोप होईल असं आंबेडकरांनी जाहीर केलं आहे. विशेष म्हणजे नुकतंच मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्याचा दौरा करत शांतता रॅली काढली होती. या रॅलीचा समारोपही छत्रपती संभाजीनगरमध्येच झाला. त्यामुळे येत्या काळात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी या आरक्षण लढ्यावरून महाराष्ट्र पेटणार का? प्रकाश आंबेडकरांच्या या यात्रेचे पडसाद कसे उमटणार, असे अनेक प्रश्न सामान्यांच्या मनात डोकावत आहेत. कारण 4 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमधील शांतता रॅलीत मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आरक्षणासाठी उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. यावरही प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांना एक सल्ला दिला आहे. मनोज जरांगे यांनी उपोषणाला बसण्यापेक्षा विधानसभा निवडणुकीत 288 जागा लढवाव्यात असा सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांना दिलाय. त्यामुळं आगामी काळात या दोन्ही नेत्यांमध्ये संभाषण कसं होतं, ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणार की सोबत निवडणुका लढवून महायुती आणि महाविकास आघाडीला विधानसभेत टक्कर देणार, हे येणाऱ्या काळात कळेलच. शेवटी राजकारण आहे. आज वेगळ्या भूमिका घेतल्या असल्या तरी उद्या एक झाल्यास नवल वाटायला नको. आरक्षणाच्या या घडामोडींबद्दल प्रकाश आंबेडकर यांच्या बदललेल्या भूमिकेवर तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी आरक्षण हा मुद्दा कुठपर्यंत जातो या सगळ्या घडामोडींवर आपली नजर कायमच असणार आहे. तुर्तास तुमची रजा घेतो. कुठेही जाऊ नका, बघत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.